श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगत्पालका, मुनी मानस चकोर मृगांका, कृपांबुदातया पूर्ण शशांका, ग्रंथादरी येईका. मागील अध्यायी कथन तुवा वदविले कृपा करुण. गर्तकुपी अग्निनंदन गोपीचंदे घातला, घातला परी कैसा लाग, की कोठे नाही मुसमाग. जैसा शंकर गेल्या माग, फसवूनी त्यासी वरी येले. असो पुढे आता श्रोती, श्रवण करावी रसाळ उक्ती, सिंहावलोकनी घेऊनी गती. मागील कथा विलोका. बद्रिकाश्रमी पूर्ण तपासी, गोरक्ष कानिफा जान्हवी तीरासी, तप आचरिता 12 वर्षी उद्यापन उरकिले. परी याचे त्यासी नाही ठाऊक, काया भुवनी उभय अर्क, संगोपित कामांतक, परी माहित नाही अन्योन्या. पुढील भविष्योत्तर जाणून, गुप्त ठेविले ओळखून, या परी तप झाली या पूर्ण, उभयंताही गोळविले. कानिफा निघाला उत्तर देशी, महातपी तो गोरक्ष शेखी, उत्तर पूर्ण मध्य कोणासी संचार करीत चालिला. प्रयाग गया काशी करुण, श्री गुरु ते शोधी, गजकर्ण नंदन, या परिपूर्ण दक्षिण कोण, गोरक्ष शोधी मच्छिंद्रा. शोधित परितो कैसा, की जलाविण विभक्त मासा, की बाळ मातेचे वसवसा, सदोदित हृदयांत. नावडे त्याते अन्नपाणी, नावडे निद्रा सुखासनी, सदा भवते भाविक मनी, उद्वेग चक्री पडियेला. श्री गुरु आठवणी चित्तांत, भ्रमण करीतसे पिशाचवत, सांडी श्वास आणुनी हेत, नाथ हे नाथ म्हणोनी, वारंवार हंबरडे फोडित, म्हणे कधी भेटती गुरुनाथ. प्राण डोळा उरला किंचित, पाय आता दाखवी. ऐसी प्रेमे होतसे वृष्टी, आपुल्या पुसे वाघवटी, म्हणे पाहिला असेल मच्छिंद्र जेठी, कोणीतरी सांगा हो. ऐसे बहुधा बहुता पुसून, नाना क्षेत्री करी गमन, तो भ्रमत गौडदेशा कारण, हेळा पट्टणी पातला. तपे मास भक्षिले समग्र, अतिसूक्ष्म जर्जर शरीर, त्यावरी श्री गुरु वियोग चिंताशर, हाडी टोले मारितसे. जेथे बैसे तेथे वसे, निरबिंदू वाहती नेत्रास, कार्याकारण कोण्या क्षेत्रास, भिक्षा मागू जातसे. तो हेळा पट्टण नगरा माझारी, येऊनी बैसला क्षणभरी, तो द्वारपाळ ग्रामद्वारी बैसले होते काहीसे. त्यांनी पाहुनी गोरक्षनाथ, आदेश म्हणून त्याते नमित, परी गोरक्षतया द्वारपाळा पुसत, मच्छिंद्रनाथ आहे की? तव ते म्हणती आमुचे गावी, मच्छिंद्र नामे कोणी गोसावी, महाराजा आलाची नाही, काय सांगावी सुख व्यक्ती. परिनाथा एक तापसी, आला होता या गावासी, नाम जालिंदर या जगासी, निर्मित होता महाराजा. काय सांगावी तयाची नीती, लोकांसी वाटे जैसा गभस्ती, तो तृणभारा वाहता माथी, अदर आम्ही पाहतसो. गोरक्ष म्हणे काय कारण, मस्तकी वाहतसे तृण, एरी म्हणे तो कारणातून गोधना करिता आणि तसे. गोरक्ष म्हणे गोधन कोणाचे, एरी म्हणती ते गावीचे. परी निस्पृहवृत्ती गोधनाचे पालन करी महाराजा. गोरक्ष म्हणे किती दिवसा राहिला होता या वस्तीसा, राहुनी लोप कवन ठायास झाला पुढे तो सांगा. एरी म्हणती योगद्रुमा एक संवत्सर राहिला या ग्रामा, पुढे गेला कोठे ते आम्हा माहित नाही महाराजा. या उपरी गोरक्षनाथ दिवस किती लोटले पाहत, एरी म्हणे दस आजपर्यंत लोटले संवत्सर महाराजा. ऐसी ऐकुनी तयांची वाणी गोरक्ष विचारी आपुले वणी, तरी का माझा स्वामी नाम पालोटिनी जगा माझी विचरला. मी सांडुनी पूर्ण तपास लागावया करीत येईन धावत, म्हणून पालटिले स्वनामास गावान माझी मिरवला. ऐसी कल्पना आणुनी मनी अश्रुधारा वाहती नैनी, म्हणे महाराजा गेलासी सोडुनी मज पाडसा कैसारे. टाकुनी निर्वाण काननात कोठे गेला माझा नाथ, मी अर्भक अज्ञान बाळक बहुत मोकलिले कैसे मज. हे नाथ तू सकळमय सर्वस्वी बापमाय, तुझविन माते कोण आश्रय तिन्ही लोकी दिसेना. आहा मज पाडसाची एरणी चरू गेली कोणे राणी, माझे स्मरण सकळ सांडुनी कैसी गुंतली तिकडेची. आहा मग वत्साची प्रेम माऊली कोण राणी चरू गेली, परी माझे स्मरण विसरली कैसी गुंतली तिकडेची. आहा माझी मोहाची माय करू गेली अंतराय, मज ते विसरुनी सदय हृदय कैसी गुंतली तिकडेची. ऐसे बोलुनी विलाप करीत ऊर्ध्व हंबरडा मारुनी धावत, पोट कवळुनी श्वास सोडित आहा नाथ म्हणुनी. मग ते कनवाळू द्वारपाळ म्हणती नाथा न करी तळमळ, तुम्हा मायलेकरांचा मेळ ईश्वर करील पुढारा. ऐसे वदती ते गाणी गावात धाडीला भिक्षे लागुनी, मग तो गोरक्ष सदनो सदनी अलक्ष गाजवित जातसे. परी जालिंदर होता ज्या ठाई ते ते सहज आला भिक्षेस पाही, ते एकट एक सदन साई पाहुनी अलक म्हणतसे. तो सवाल ऐकुनी जालिंदरनाथ आदेश म्हणत मही आत, ते आदेश गोरक्षाप्रत श्रवण झाले तातडी. मग ते आदेश वंदुनी पुढती म्हणे कोठे आहात महाराज जती, एरू म्हणे मही गरती विराजलोसे महाराजा. गोरक्ष म्हणे कवन नामी मिरवत आहात नाथा स्वामी, एरी म्हणे मनोधर्मी नाथ जालिंदर म्हणतात. परी महाराजा योगद्रुमा कवन नाम मिरवितसे तुम्हा, आणि वरदहस्त प्रसाद उगमा गुरु कोण तुमचा हो. गोरक्ष म्हणे मच्छिंद्र जती वरप्रसाद गुरुमूर्ती, आणि गोरक्ष नाम देहाप्रती जगा माझी मिरवले. परी महाराजा ऐके युक्ती तुम्ही सेविली महीगरती, जगी प्रवेष्टुनी पापमती भंगित झाली लोकांची. ऐसी ऐकुनी तयाची वार्ता जालिंदर सांगे झाली कथा, ती ऐकताची गोरक्षनाथा कोपानळ पेटला. म्हणे महाराजा आज्ञा करावी शणेची घालीन पालती मही, तव त्या अनुपाची प्रौढी काही भस्म करीण नक्षणांत.
जैसा अग्नी पेटला सदनात तेने तृणतंतूचे कोण गणित, तो याये येथील नृपनाथ भस्म करीन महाराजा. आहा ऐसी गुरुमूर्ती देवा दानवा वरद अति, ऐशा स्वामीसी घालुनी गर्ती राज्य कैसा करीतोजी. तरी आताची आज्ञा प्रमाण लागू नेदी एक क्षण. मग जालिंदर बोले वचन ऐसे नोहे महाराजा, या कार्याचे पुढे कार्य नातरी हृदयी विचारुणी पाहे, नाथपंथ येणे दुनावे हेची भविष्य असे पहा. तरी आता क्षमा करुण पुढे महाराजा करी गमन, परी हे ऐसे वर्तमान बोलू नको जगासी. तुम्ही हिंडता सहज महिसी, ममसूत कानिबा भेटता तुम्हासी, श्रुत करावे कृत्य त्यासी वृतांत एथीचा सकळीक. मग तो युक्ती प्रयुक्ती करुण संपादुनी रायासी कल्याण, माते काढील गर्तेतून वाढविल तो नाथपंथ. ऐसे सांगुनी गोरक्षनाथ आदेश म्हणू बोळवित, आणि गोरक्ष ऐकुनी शांत होऊन आदेश म्हणतसे. मग आदेश शब्देची गमन करुणी निघाला गोरक्ष नंदन, आहारापुरते मिळवुनी अन्न उपहार संपादी. मग शिंगी शैली करुणी ग्रहण करिता झाला मार्गी गमन, तो जगन्नाथ प्राचीन स्थान तेथे जाऊनी पोहोचला. एरीकडे कानिफनाथ गावोगावी भ्रमण करीत, परी ज्या गावी जाय तेथे जगा लागे बोधितसे. कानिफा मुखाची बोधस्थिती ऐकुनी परमजन मानवती, सलिल प्रेम दाटुनी चित्ती अनुग्रह घेती तयाचा. मग त्या गावात एक एक दोन सच्चिष्य निगती विरक्तमान, प्रपंच राणी लाथ मारून नाता सवे चालती. ऐसे 1 2 5 7 10 विसांचा मेळा जमत होता होता सप्तशत दाटले शिष्य समागमे. पूर्वदेशी करिता गमन तो स्त्रीराज दोष सगन, तयाच्या सीमेपर्यंत जाऊन उलट पाहती माघारा. स्त्री राज्यांत पुरुष कोणी नाही हे विख्यात जनश्रुत करणी, म्हणून शिष्यमंडळ दनानोनी परतोनी पाहती माघारी. ठाई ठाई करीती विचार म्हणती स्त्री राज्य देश तीव्र, तेथे प्रवेश करिता नर वाचत नाही सहसाही. ऐसा देश कठीण असून स्वामी करीते तयात गमन, तरी अग्नकुंडी सकळा नेऊन पूर्ण आहुती इच्छितसे. जरी सेविल्या हाला हाला ते मग कोण पुरुष जगेल तेथे. जेवी तीव्र अग्नित शिरता तेथे आहाळेना कैसे म्हणावे. सदनी प्रेरिला वैश्वानर सदन झाले खदिरांगार, तया माझी निघता नर पांचेल कैसा सहसा तो. की पतंग घेता दीपाची भेटी त्याची रीती येथे गोष्टी दिसून येती परिशेवटी मृत्यू आम्हा दिसतसे. ऐसे होता निश्चय वचन कोणी म्हणती करा पलायन, जीवित्व वाचल्या साधन घडून येईल महाराजा. एक म्हणती ऐसे करावे सदृढ धरावे गुरुचे पाय, मग जीवित्वाचे भय काय जातसे तरी जाऊ द्या. काया वाचा तनु मन धन प्रथम त्यासी केले अर्पण, मग या जीवित्वाची आस्था धरुण व्रता लागी का भंगावे. एक म्हणती लागले वेड कैचे व्रत पडी पाड, जीवित्व हरल्या व्रत कोड. कोणी दृष्टी पाहिले तरी ह्या अर्थ सांडुनी धन या स्वामी लागी चुकवून ग्रस्तानो पलायन करुणी जीवित्व वाचवा. या स्वामीसी लागले वेड सादर मृत्यू झापड, जया ठाई पडेल धाड, चालूनी जातो त्या ठाई. ऐसे तुम्हासी सत्य भासेल, तरी हे मानुनी घ्यावे बोल. जीवित्वाची आस्था असेल तरी बोल फोलन मानावे. ऐसे ठाई ठाई ताटी बैसुनी करीती बोल चावटी. परी हा अर्थ सकळ पोटी कानिफाते समजला. मनात म्हणे भ्याले सकळ, हीनबुद्धी अति दुर्बळ. परी आपुला प्रताप सांगता तुंबळ, सत्य वाटणार नाही यासी. मग करी कवळुनी भस्म चिमोटी, स्पर्शास्त्र प्रयोग पोटी, जल्पुनी प्रेरी मही पोटी. तिन्ही दिशा लक्षुनी पुढील मात्र मार्ग ठेवुनी मोकळा. दिशा बंधन केल्या सकळा, केल्या परी ऐशा बळा. देवदानवा अतुळेना केले अर्थ द्व्यर्थपर, शिष्य पळूनी नाही जाणार. आणि मारुतीचाही भुभुक्कार पोहोचो नये त्या ठाया. ऐसे स्पर्शास्त्र पृष्ठी रचुनी शांत बैसला जेठी. मग शिष्या पाचारुणी शेवटी पुसता झाला तयासी. लहान मोठे मेळवून समुदायासी बैसवून, म्हणे आम्हा लागी जाणे स्त्रीराज्यात आहे की. परितो देश कठीण वाचत नाही पुरुषरत्न, हनुमंत बुभुक कारणे प्राणहानी होतसे. पुढे देश बहुत कठीण, परी आम्हा लागी आहे जाणे. तया देशीचे तीर्थ करुणा येऊ ऐसे वाटतसे. अमुचा विश्वास गुरुपायी, जरी असेल भव प्रवाही, तरी देशाची लंगुनी मही. पुन्हा येवो माघारे, ना तरी सुखे जावो प्राण. परी मनाची धाव घेई पूर्ण, तरी तुमचा विचार कवण तो मजप्रती दर्शवावा. जे निस्सीम गुरुच्या असती भक्ती, तीही धरावी माझी संगती. ना तरी जीवलोभ असेल चित्ती, तीही जावे माघारे. ऐसे सांगुनी बोलावित, म्हणे देखिली बुद्धी करायेत. मग निस्सीम भक्तीचे किंचित तया ठाई राहिले. सात शतांत सात जाण ठाई उरले स्थान धरुण. वरकड कंबर वस्ती करुण कल्पिल्या मार्गी चालिले. मनात मानिती सुखवसा, म्हणती तस्कर बुद्धीचा ठसा. पळुनी जाता काजळी लेशा, मूर्खत्व येथे आपणासी. तरी फार बरवे झाले, स्वामिनी अंतर ओळखिले, उजळणी बोळविले. कीर्ती महात्म्य रक्षुनी ऐसा चित्ती सुखवसा मारुण. आले पंथी करीती गमन, एक कोस गेले धावून सीमेपर्यंत ग्रामाच्या. परी स्पर्शास्त्र सीमा लक्षुण, बैसले होते मही वेष्टुण. तेने येताच धरिले कवळूण, महिसी दृढ केले ते. पद झाले मही व्यक्त, मागे पुढे ठेवाया नसे शक्त. जैसे सावज गुंतल्या चिखलात, बळ काही चालेना, असो झाले मही व्यक्त. म्हणून हस्ते काढू जात, तो हस्त झाले मही लिप्त. मग सकळ ओनवे झाले. एरीकडे कानिफनाथ, त्या सातांते बोलावणी घेत. जवळ बैसवूनी सकळ वृत्तांत निवेदिला तयांचा. तुम्ही करावे आता ऐसे, शीघ्र जाऊनी त्या महिस.
पाषाण करी उचलोनी विशेष तयांच्या पृष्ठी स्थापावे. मग विभक्तास्त्र विभूती चर्चुनी तयांच्या भाळाप्रती मागुनी पाठविले साती समाचारा तयांच्या. ते तव श्री गुरुचे आज्ञे करुण पाहत चालिले सीमास्थान. तरी ते सर्वही ओनवे होऊन ठाई ठाई खुंटले. सातांसी पाहुनी अवघ्या मूर्ती परमचित्ती लज्जित होती. अधोवदन करुणी पाहती परी न देती उत्तर. हे जाणुनी बोलती त्याते कैसे सोडुनी गुरु ते. जीवित्व लोभ धरुणी या मनाते मार्ग केला पुढारा. परी ईश्वराची अगाध करणी सकळ पडला मही खेळोनी. ऐसिया रीती कोण तरुणी गेला आहे सांगापा. मग हस्ते सकळ पाषाण पृष्ठी ठेविती बळे करुण. स्पर्श होताची जाती चिकटून अंग हलविता पडेना. मग परम आक्रंदती चुकलो चुकलो ऐसे म्हणती. आता क्षमा करुणी चित्ती सोडवावे आम्हा ते. एरू म्हणती खुशाल असा जीवित्वाचा धरुणी भरवसा. स्वामी पाहुनी आलिया देशा सोडवुनी नेवो तुम्हाशी. गुरु करिता हा कशाला संकट पडता काढिता पळा. परी ज्याची क्रिया त्याची त्याला फलद्रूप होतसे. आता स्वस्थ असा चित्ती आम्ही जातो स्त्री देशाप्रती. दैवे वाचुनी आलिया अंती सोडवुनी नेवो तुम्हा ते. ऐसे सकळा करुणी भाषण सकळा पृष्ठी देवुनी पाषाण. परतते झाले गुरु आज्ञे करुण परी ते पाहुनी आरंबळती. म्हणती गुरु माये हुनी माय होऊनिया सदय हृदय. आम्हासही सवे न्याये स्त्री राजा माझारी. आमुची सकळ गेली भ्रांती आणि गुरुची समजली प्रतापशक्ती. आता सकळ नासुनी दुर्मती. ऐसी करिता विनवणी ती एकिली सातजनी. मग म्हणती श्री गुरु ते सांगुनी सुटका करू तुमची. ऐसे बोलुनी सकळां कारण पुन्हा आले परतून. म्हणती महाराजा दैन्यवान शिष्य कटक मिरवले. त्यांची नासिली सकळ भ्रांती पृष्ठी पाषाण घेऊनी आरंबळती. तरी आता कृपा ओसंडोनी चित्ती मुक्त करा सर्वांते. आता येथुनी गेलिया प्राण सोडणार नाही आपुले चरण. सर्वै स्थिरमती धरुण चरणावरी लोटतील. नाना युक्ती करुण करतील श्री गुरूंचे समाधान. हे सशिष्यांचे ऐकुनी वचन नाथ चित्ती तोषला. मग विभक्तास्त्र मंत्र होती जल्पुनी योजिली भस्मची मुठी. ओपुनी शिष्याकर संपुटी म्हणे चर्चुनी यावे तयाते. मग एक शिष्य जाऊनी तेथे भाळी चर्चुनी भस्म चिमुटाते. चर्चिता झाले सकळ मुक्त साता उणे 700. ऐसे मुक्त झाले सकळ जनी येऊनी लागले गुरुचे चरणी. नाथ तया लागी पाहुनी आहा आहा म्हणतसे. असो ऐसे बोलुनी वचन तेथुनी टाळीता मग मुक्काम. स्त्री देशाचे सीमेवरी जाऊन वस्ती लागी विराजती. तेथे दिन लोटल्या झाली रात्री तो चमत्कार वर्तला ते क्षिती. भूकार द्यावया मारुती सेतू हुनी चालिला. तो मार्गी येता अस्त्र सबळ वेष्टित झाले पदकमळ. परी तो वज्र शरीरी तुंबळ अस्त्रा लागी मानिना. एरू चित्ता माझी विचार करीत हे स्पर्शास्त्र आहे निश्चित. तरी येथे कोणी प्रतापपंत आला आहे निश्चये.
ऐसा विचार करुणी चित्ती येता झाला सीमेप्रती. तो कटक पाहुनी नाथपंथी मनात विचार करीतसे की म्या यत्न करुणी बहुत तेथे पाठविला मच्छिंद्रनाथ परी कटक गेलिया तेथ बोधितील तयासी. मग बोधे होऊन या स्वार स्वदेशी येईल मच्छिंद्र. मग मैनाकिनी मुखचंद्र दुःख सागरी उतरेल. तरी येथेची याते निर्बळ करुण मागे लावावे परतून. मग यती भीमरूप धरुण भुभुक्कार करीतसे. गाजवी पुच्छाचा फडत्कार भयंकर रूपी अतितीव्र. ते पाहुनिया कटकभार समग्र स्वामी आड दडताती. म्हणी महाराजा प्रलयकाळ प्रथम उदेला महाबळ आता भक्षिल कटक सकळ उपाय काही योजावा. एरू म्हणे नाही भय उगेची पहा धरुणी धैर्य याने तुमचे करावे काय अचळपणी असारे. मग करी घेऊनी भस्मची मोठी वज्रास्त्र परम बोले होटी. तो प्रयोग सिद्ध होता दाटी भस्मची मुठी फेकिली. मग ते वज्रास्त्र परम कठीण माथा मिरविले भूषण गगन एरीकडे वायुनंदन निजदृष्टी पाहतसे. मग मोठ मोठे उचलून पर्वत फेकिता झाला गगनपंथ. ते गिरी आदळता वज्रास्त्र चूर्ण होती क्षणार्धे. पाहुनी अंजनी सुत प्रेरिता झाला मुष्टिघात. तेने वज्र झाले भंगित निचेष्टित मही पडले. ऐसे होता प्रकरण दृष्टी पाहे कर्ण नंदन. मग काळीकास्त्र जल्पण भस्मचिमुटी सोडितसे. यावरी सवेची अग्न्यस्त्र सोडिता झाला प्रयोग मंत्र. त्यावरी सवेची वासवास्त्र वरी वायव्यस्त्र प्रेरिले. मग तो वायव्यस्त्र प्रयोग होता द्विमूर्धनी दाटला समिता. मग महापर्वत असती स्थूलता भस्म होती तयाणे. तो अंजनी सुता सकट तो अति तीव्र करीत नेट. या उपरी काय उद्भट विक्राळ रूपी प्रकटला. की कृतांत जैसा मुख पसरून ग्रासू पाहे सकळ जन. त्याते साह्य परिपूर्ण वासव शक्ती मिरवली. जैसा यमा मागे दमा प्रकट होय हरू प्राण. ऐसे उभयास्त्र तरुण कडकडा करीतसे. जैसे खग मेघ डंबरी चमका मारिती चपळे परी. उदेली भक्ती तदनुपरी प्रणय तरणी मिरवल्या. त्यात अग्न्यस्त्राचा तापथोर त्यावरी साह्या ते वातास्त्र. मग मारुती देह होऊनी जर्जर रक्षणार्थ काही दिसेना. वासव आणि काळिकास्त्र मागे पुढे होऊनी पवित्र. प्रहार भेदाया पाहती स्वतंत्र. परी वायुपुत्र चपळतो देई अस्त्रा ते दोन हात. ओढिता झाला चपळवंत तरी तेही अस्त्र चपळ बहुत हस्तयुक्त होऊ न देत. यावरी अग्न्यस्त्रा कारण पुच्छी योजी वायू नंदन. या परिवातास्त्रा कारण स्तुती विनवोनी आराधिले. म्हणे महाराजा प्रळयवंत प्रविष्ट करा अग्न्यस्त्रात. तरी तुझा आहे सुत लोकांमाजी मिरवतसे. परिगृहींचा पाहुनी अनर्थ कोणता पाहुनी तुष्टला तात. ऐसे या प्रकरणी हृदयांत निवारिजे महाराजा. ऐसे उत्तर ऐकोनी सावधान मग बोलवी वायू नंदन. ते वातास्त्र झाले क्षीण महाप्रतापे आच्छादी. ते पाहुनी कानिफनाथ मोहनास्त्र प्रेरुणिया त्वरित. ते गुप्तास्त्र हृदयांत जाऊनी अंत संचरले. संचरले तरी वज्र शरीर लागण धरी मोहनास्त्र. परी काहीसा भ्रांत वायू कुमर निजदेही दाटला. तरी तैसाची भ्रांती माझारी अग्न्यस्त्र पुच्छे धरी महाबळे समुद्रतीरी भिरकावुनी दिदले. परी अग्न्यस्त्रे महासबळ काढू लागले समुद्रजळ.
जळचरा ओढवला प्रलय काळ तेने समुद्र गजबजिला. मग तो येऊनी मूर्तिमंत निज दृष्टीने जव पाहत तो कानिफा आणि वायुसुत युद्धा लागी मिरवले. परी तयासी ओढवला प्रलय काळ अग्न्यस्त्राते करी शीतळ. मग जलद आणुनी सकळ अग्न्यस्त्री स्थापिले. तेने अग्न्यस्त्र झाले शांत. एरीकडे वायुसुत मोहन प्रकरणी प्रविष्ट चित्त. परी पुच्छी पर्वत उचलिला. पर्वत उचला वयाचे संधी फाकली होती तिकडे बुद्धी आणि स्थावर मोह अस्त्रे शुद्धी भ्रम पडला होताची. त्या संधीत दोन्ही करुण पाठी पोटी अस्त्रे दोन एकदांची भेदली प्रहार करुण सबळ बळे करुणिया. जैशी मेषाची मूर्धनी झुंजता एक होय मेळणी तैशी पृष्ठी हृदय लक्षुणी भेदती झाली ती अस्त्रे. कालिका आणि वासवशक्ती भेदितांची मूर्छित झाली व्यक्ती तेने उलंडुनी महीवरती वात सुत पडियेला. ते पाहुनी अनिळराज हृदयी उजळले मोहबीज. मग प्रत्यक्ष होऊनी तेजपुंज तयापासी पातला. परितो अंजनीचा बाळ वज्र शरीरी ब्रह्मांड बळ पुच्छ सावरोणी उतावेळ युद्धा मिसळू पाहतसे. मग श्रीवाते धरुणी हात म्हणे एक मद्वचन सत्य हे सबळपणी आहेत नाथ रळिया ते करू नको. पूर्वी पाहे मच्छिंद्रनाथ तव शरीर दिला होता पर्वत वात आकर्षण विद्या बहुत ज्वाजल्ले मिरवे यापासी. तरी आता सख्य करुण कार्य काय ते घे साधून गुळ दिल्या पावे मरण विषता ते नकोची. यावरी बोले अपांपती म्हणे हेची मानवते माझे चित्ती सख्यासारखी दुसरी युक्ती योग्य अयोग्य दिसेना. मग उदधी आणि द्वितीय वाते सवे घेऊनी मारुती ते कानिफाते घेऊनी त्वरिते परमप्रीतीने भेटले. कानिफा तिन्ही देवांसी नमन करीतसे अति प्रीतीसी नमुनी पुढे वायू सुताशी युद्ध का सोडिले म्हणतसे. हे ऐकुनी बोले अनिळ की युद्ध कासया करिता तुंबळ कवण अर्थी तयाचे फळ आम्हा लागी दाखवा. नाथ म्हणे तया मारुतीसी युद्ध करीत होता कासयासी. मारुती म्हणे का म्हणेसी तरी एका माझिया. म्या बहुत यत्ने करुण गौरवणी मच्छिंद्र नंदन परम आदरे स्त्रीराज्या कारण पाठविला आहे की. तरी हे तयाचे अस्ति जाती तेथे गेले या तया प्रती भेटल्या तयाची समूळ वृत्ती बोधस्थिती आणि तील. मग तो सांडुनी तेथीचे स्थान स्वदेशात करील गमन ऐसी चित्ती कल्पना आणून युद्धा लागी मिसळलो. तरी आता असो कैसे हा गेलिया स्त्री राज्यास काही योग मच्छिंद्रास बोलू नये दुरुक्ती. ऐसे प्रकरणी भाष्य देऊन अवश्य करावे यांनी गमन. मग माझे काही एक छलन होणार नाही नाथासी. ऐसे बोलता वायुसुत अपांपती म्हणे बरवे यात आहा म्हणून वदे मरुतसुत यांत काय वेचतसे. मग हासोनी बोलिले कानिफानाथे आहा शंका आलिया तुम्हाते तरी प्रयोजन काय आमुते मच्छिंद्राते बोलाया. तरी सहसा आम्ही मच्छिंद्रासी बोलणार नाही दुर्बलेसी आणि संबोधुनी त्यासी तेथील तेथे स्थापुकी. ऐसे वदुनी करतळ भाष देऊनी तुष्ट केले त्यास.
मग आपण आपुल्या स्वस्थानास त्रिवर्गही चालिले. सकळ गेले स्वस्थानासी, तो उदय झाल्या लोटली निशी. मग शिष्य कटकेसी तेथून या निघाले. श्री राज्यांत प्रवेशून नाना तीर्थक्षेत्रस्थान पाहत पाहत गजनंदन शृंग मुरडी पातला. तो ते गावीचे उपासनी तिलोत्तमा मैनाकिनी मच्छिंद्रास बैसोनी सभास्थानी सेवे लागी विनटली. तो कानिफनाथ फेरी आला करीत राजोद्वारी सवे शिष्य कटक भारी. तो द्वार रक्षक शोधा लागी धावले. शोधिता शिष्य नैनी तो कानिफा कळला कानी. मग जाऊन या राजांगणी वृत्तांत सुचविला. म्हणती महाराजा ग्रामद्वारी कानिफासह नाथ परिवारी 700 शिष्य समुद्र लहरी तव भेटी आलासे. हे ऐकुनी मच्छिंद्रनाथ म्हणे पाहिला तया कोण पंथ. एरी म्हणती म्हणविती नाथ कान फाटी करणी. ऐसे ऐकुनी मच्छिंद्रनाथ परमदचकले तयाचे चित्त. म्हणे आला की गोरक्षनाथ पालटोनी नामाते. तरी आता कैचे येथे राहू देईना या सुखाते. आहा तिलोत्तमा सौंदर्ये माते लादली होती प्रीतीने. परितया माझी विक्षेप झाला की सैंधवे दुग्धघट नासला. त्वयाये न्याय झाला प्रारब्धवशे आमुचा. आता असो कैसे तरी यासी न्यावे ग्रामा भीतरी. म्हणून सिद्ध करुणी स्वारी अश्वशिबिकेस निघाला. त्वरे येऊनी ग्रामद्वारी परस्पर भेटी झाल्यावरी कानिफा पाहोनी हृदया भीतरी समाधान मिरवले. मग आदेशा होऊनी नमन रुजामे भरजरी कनकवर्ण मही पसरुनी योगद्रुम तयावरी बैसविला. मग कोण कोणाची समूळ कथा तदनु पुसता गुरुचे पंथा. त्यांनीही सांगितली समूळ वार्ता जालिंदर जन्मापासूनी. मग मच्छिंद्र म्हणे जालिंदरनाथ देता अनुग्रह उत्तमयात. तरी तो कानिफा नामसुत गुरुबंधू तो माझा. मग शब्दोशब्दी अधिकोत्तर वाढत चालली प्रेमलहर. मग वाहुनी गजस्कंधावर ग्रामा माझी आणिले. मग नाना युक्ती रचोनी चित्ती स्वये करी मच्छिंद्र जती. एक मास अति प्रीती कानिफा राहाविला त्या स्थानी. राहिला परितो नाथ कैसा तरी समूळ कथा सुधारसा. पुढिले अध्यायी श्रवणी वसा श्रवण होई सकळिका. तरी हा भक्ती कथासार तुम्हा वैष्णवांचे निज माहेर. प्रपंच सांडुनी राहावे स्थिर या धवलगिरी येऊनी. धुंडी सुत नरहरी वंशी कवी मालू नाम जयासी. तो बैसला ग्रंथ माहेरासी सुख संपन्न भोगावया. स्वस्ति श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमियागार. सदा परिसोत भाविक चतुर पंचदशाध्याय गोडहा. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार पंचदशाध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त. श्री स्वामी समर्थ.